काय काय म्हणालात तुम्ही? तिच्यासाठी शॉकिंग होतं. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. ती संस्था माझीच आहे. मी त्या संस्थेचा अध्यक्ष आहे. त्याने थोडं भीतभीत सांगितलं. माहीत नाही माहीत नाही ना ती आता कशी रिॲक्ट करेल. कारण हे न सांगितल्याने आपण फसवले तिला असंच वाटल्याने नकळत का होईना मन खायला उठले होते त्याचे. घेईल ना ती आपल्याला समजून? शिट यार, आपण उगाच सांगितलं असंही मनात खेळ चालू होते त्याच्या. पण आता लपून काहीच उपयोग नव्हता. लग्न झालं होतं, कधी ना कधी ही गोष्ट तिला कळणारच होती आणि ती इतरांकडून कळण्यापेक्षा आपल्याकडून कळाली तर जरा रोष कमी होईल असं त्याला वाटून गेलं आणि म्हणूनच त्याने कबुली दिली. तुम्ही तुम्ही आधी का नाही सांगितलं? तिने त्याच्याकडे पाहत म्हटलं. परत चेहरा निर्विकार. त्यामुळे मनात आता तिच्या काय चालू आहे हे त्याला कळलं नव्हतं. तिला कळलं होतं आत्तापर्यंत की आपल्या चेहऱ्यावरचे तो ते एक्सप्रेशन सहज ओळखू लागला आहे. त्यामुळे आता ती हुशार झाली होती. म्हणजे मी सांगणारच होतो, पण तशी वेळ आली नव्हती, त्याने कसंबसं म्हटलं. ती गाडी गाडी चालवत त्याचं तिच्याकडे बारीक लक्षही होतं अंदाज घेण्यासाठी. वेळ? अशी कोणत्या वेळेची तुम्ही गेली दोन वर्ष वाट पाहत आहात? तिने एक भुवई उंचवली. गेली दोन वर्ष माझा पाठलाग करत आहात, माझ्यावर अतिशय प्रेम करत आहात, माझ्यासाठी माझ्या मैत्रिणीच्या भावालाही कॉलेज सोडायला लावलं, माझ्या मैत्रिणीच्या भावालाही कॉलेज सोडायला भाग पाडलं कारण त्याने माझ्यासाठी अपशब्द वापरले म्हणून. इतकं सर्व माझ्यासाठी करत होता आणि अजूनही करत आहात, तरी एक वाक्य साधं म्हणू शकला नाहीत की तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे ते? तिने म्हटलं. काय? आता मात्र आश्चर्यचकित होण्याची वेळ त्याच्यावर होती. इतके दिवस तिला आपलं कधीच प्रेम कळणार नाही का या विचाराने ग्रस्त असलेला तो आज मात्र त्याला कळत होतं की तिला तर सगळंच माहिती आहे. हे ऑब्व्हियसली तिच्यासाठी शॉ त्याच्यासाठी शॉकिंगच असणार ना? हो, मला सर्व माहीत आहे. ज्या दिवशी तुम्ही त्या निलेशला आपल्या कॉलेजमध्ये मारलं तेव्हापासूनच मला सगळं काही कळालं होतं. माझी मैत्रीण आरती, अगदी जवळची मैत्रीण, तिनेच मला तुमच्याबद्दल सांगितलं होतं. निलेशच्या घरीसुद्धा जेव्हा कळालं तेव्हा ते पण त्याच्यावर खूप चिडले. त्याच्या वडिलांनी म्हणजेच आरतीच्या काकांनी त्याला लगेच पुण्याबाहेर शिकायला पाठवलं. खरं तर त्याला काहीच माहिती नव्हतं. तिने आता सर्व स्पष्ट केलं.
म्हणजे निलेश व त्याच्या घरचे आधीपासूनच तुला ओळखत होते? हेही शॉकिंग होतं, कारण जर तो तिला ओळखत होता तरी तो असं काही न बोलता तिच्याबद्दल अपशब्द बोलत होता आणि त्यामुळेच त्याने चंद्राचा मार खाल्ला होता. नाही, त्याला माहीत नव्हतं की मी कोण आहे. निलेश आधी कॉलेजसाठी बाहेरच शिकायला होता, पण लास्ट इयरला त्याला चांगले मार्क्स भेटल्याने त्याने आपलं कॉलेज शिफ्ट केलं होतं. आणि मी आरतीची मैत्रीण तेव्हापासून झाले होते जेव्हा तो पुण्याबाहेर गेला होता. पण आरतीचे मॉम डॅड, काका काकू खूप चांगले आहेत. त्यांना माझ्याबद्दल सगळं काही माहीत असूनही त्यांनी आपल्या मुलीला आरतीला माझ्याशी नातं तोडायला सांगितले नाही. उलट तिची मॉम काकू तर मला तिच्यापेक्षा जास्त जवळची मुलगी मानत होते. तिने आता सर्व स्पष्ट केलं. कसं त्या कसं त्या निलेशच्या घरच्यांनी तिला स्वीकारलं ते निलेशचं वागणं कळताच त्याला इथून परत तिकडे पाहण्याचा पाठवण्याचा प्रवास तिने पूर्ण सांगितला. काय वाटतंय, काय असेल तिच्या मनात? ती हे लग्न सहा महिने ॲक्सेप्ट करेल की आणखीन काय? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा माझी कथा विवाह एक करार.